हाय गाईज, हाय भिडू.
Hi guys, hi blue.
<laughs> ये है श्रवण.
और है
कोण? दीदी आत्या.
दीदी आत्या.
हा, तर ह्या नकट्याला आता भैयाने आणून सोडलंय बर का. तर हाय गाईज, सगळ्यांची गुड इव्हनिंग झाली असल, चहा पाणी पण झालंच असल. माझ्या इकडे डोळा ए गपना सोन्या.
अरे मला बोलू दे.
हा बोल.
हॅलो गाईज, माझ्या पप्पाच्या मागं पेंडालेलं कुत्र्याला लागलं होतं.
हा.
हा, आणि पप्पा फुल गाडी चालवत होता.
हा, त्याला पप्पा घ्यायला आलता ना रात्री, तर तिथं जाताना कुत्रं आडवं आलतं बहुतेक, तर ती पिंजाळेनं ना म्हणजे पिसाळलेलं कुत्रं होतं बर का.
हा, ते पेंडालेलं कुठलं होतं, दगडात नाही जात होता आम्ही गाडी.
हा हा गाईज, तर अशी स्टोरी होती ती. तर चहा पाणी पण तुमचं झालंच असेल, कारण मी पण आता थोडं वेळ झालं उठले, 5:15 वाजलेले आहेत. मम्मीचं इथं भांडे बिंडे घासणं चालू आहे किचनवर. हाय का गाईज? मम्मी हाय का बाबा?
हाय गाईज.
तर मम्मीचं काम चालू आहे. आम्ही बघा इथं गाडीवर बसलो डायरेक्ट. हा, उशी घेतली नवीन ह्याची.
बुल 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 बुल.
बघा इथं गाडी करायची म्हणून बसलो इथं मम्मी पशी. आणि बरं आता vlog काढू ना. तर हा म्हणत होता vlog काढायचा, त्या vlog काढायचा, चालू कर चालू कर, म्हणून vlog सुरू केला फायनली म्हणलं. आणि ह्याला भेटायची तुमच्या सगळ्यांची इच्छा असेलच म्हणलं, व्हायरल बॉय आहे सध्या, ट्रेंडिंग बॉय आहे का ना सोन्या? तेरा नाम क्या है? श्रवण गायक. हाय का किती ऍक्टिंग बघ पोरग.
फुल फुल
गपना रे. अरे तुझे केस असे का झालेत रे?
अरे कसे?
अगं असे वर का थांबलेत रे? आता ह्याला भैयाने आणून सोडलं, एक 15-20 मिनिटं झालं. मग मी पण झोपेतनं उठले, जरा तोंडावर पाणी वगैरे घेतलं आणि चहा बनवला काळा. चहा पिला मम्मीने, मी तेवढ्यात हे आला, भैयाने फोन केला, याला घेऊन आली मम्मी. तर ह्याचा नाद होता की रील आत्या vlog बनवायचा, vlog बनव. म्हणलं चला आता मी पण घरीच, आज नाईट ऑफ भेटलाय म्हणलं. सकाळी आले 8:30ला घरी, आता सुट्टीच, सकाळी उद्यापासून डे सुरू, 6 दिवस आता.
आणि मी नंतर ना खाली जाणार दगडात ना.
हा, दगडातनं घरी जाणार गाडीवर बर का.
हा, मग ना ते चाललेलं कुठलं येते.
रोजच येत आहे का?
हा,
लय शाना. तर मला ही ना रांजणवाडी झाली आहे बघा, एवढं मला भयानक दुखायला नाही बघा, लय भयानक दुखायली, पूर्ण डोळा माझा सुजलाय बघा, लय भयानक. ही डोळा बघा आणि ही बघा.
आता तर मी बोलू तर नका का?
हा बोल, हा बोल.
हॅलो गाईज, इथं ही टेम्पो आहे आता. आणि ते बघा तिथे बिल्डिंग आहे.
हम्म
आणि तिथे बॉटल आहेत सगळ्या.
हम्म
आणि तिथं पाटील आहे.
हम्म
आणि तिथं बकेट आहे.
हम्म
आणि तिथं पण एक समोर अँकली ती बाटली.
हम्म हम्म हम्म
आणि तिथं अंडा आहे. आणि तिथं बकेट आहे. आणि तिथं पण बकेट.
हम्म
आणि तिथं पण
बकेट आहे.
आणि ती ते ना.
बर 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 दीदी, आत्याला काय झालं सांग पहिले डोळ्याला बघ.
हे बघा, डोळ्याला लागलं या.
इथं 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 ह्या डोळ्याला लागले सोन्या.
हॅलो, डोळ्याला लागले.
I I
थांबा, दाखवतो तुम्हाला.
बाय, काय आता काय करणं, उठाय आता, आता काय करा. हा बाय बाय बाय. इथं र सोन्या, नको रे हात लावतो काय हा. काय काय ग बघा, ही डोळ्यात बरं डोळ्यात हात घालीना झालाय डायरेक्ट दिसलं का?
दिसलं का?
बस खाली दिसलं त्यांना बसला बाई. आता आता काय करा. तर ही रांजणवाडी आली मला 2 दिवस झालं बर का, मी एवढी वैतागले ह्याला, लय मला भयानक दुखायला.
आता आणि
हे बघाय सगळं इथपर्यंत सूज आलेली आहे.
हे ना टेम्पो आहे, आम्ही टेम्पो मध्ये बसून चाललो आहे घरी.
बर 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 बर. तर ही बडबड काला आम्ही बोलवतो, आम्हाला करमत नाही बर का माझ्या पिल्याशिवाय. ही भावाचं पोरग आलं ना तर घरात मस्त वाटते.
बुल बुल
हो का, ही कसा आगाऊपणा करत आहे का?
बर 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 बर.
<laughs> ए तुझा दात कसा काय तुटला रे?
कुठे?
दात सोन्या
चोपट खाताना पडलाय.
चॉकस खाताना पडलाय. मी भयंकर त्रस्त झाले, याला काय उपाय असेल तर सांगा यार, मी लई परेशान झाले. ह्याला लाल झालंय सगळं भयंकर. हे बघा हे डोळा लय, ही सगळी साईड दुखायला लागली मला. ए गपणार रे सोन्या.
अबे गाडी काय लावता है मी.
तर ए गप सोन्या, गप की रे. आज सुट्टी आहे म्हणलं निवांत बसावं, म्हणलं चला आलाय तर हा vlog म्हणतो तर बनवूया, बाकी काय नाही विशेष आज. ए सोन्या गप ना.
थांबा, येतो काय?
मम्मी भांडे घासायली आणि मला हे पूर्ण दुखायला लागलंय. मग कोण म्हणतंय लसूण लाव, कोण म्हणतंय काय कर, लसूण लावला एवढी आग व्हायला लागली ना, काढून टाकलं मी शेवटी, माहितीये का.
थांबा, गेट उघडू द्या.
गपना रे सोन्या, कसं करत आहे का कसं, गप की रे बाबा.
काला गेट, गेट काला
हा गेट काढले, जा तिकडे. ह्याचा आहे का एका जागेवर तर बसत नाही अजिबात, माहित आहे का? हो का,
आता बंद केलं गेट.
हा बंद केला, जा आता तुला मी बसू देत नसते पळीत ना. हाय का पोरग नुसता आगाऊपणा करते. झोपलेच होते मी, आता थोडा वेळ झालं उठले, मम्मी पण झोपलीच होती कामावरून आल्यावर. तर बाकी काय नाही, बहीण गेली जॉबला, मला तर आज सुट्टी आहे, उद्यापासून डे चालू होईल 6 दिवस, मग परत 7व्या दिवशी नाईट. आपलं तेच घसापिटा लाईफ चालू आहे, दुसरं काय विशेष चालू नाही अजून. माझा GNMचा रिझल्ट कधी लागतो ना मी तोच विचार करते. फर्स्ट इयर नाही का मी मार्चमध्ये गेले होते एक्झामला सोलापूरला, तर त्याचा अजून रिझल्टच लागलेला नाहीये. त्या सरांना मी फोन करून परेशान झाले, काय रिस्पॉन्सच देत नाहीयेत ते. त्यांना आता उद्या कॉल करते आता, कारण कॉलेज टाइमला 11 ते 5च्या मध्येच कॉल करायचा आहे बहुतेक. तर मी उद्या परत एकदा कॉल करते. कॉल केला तर रिसीव्ह करत नाही किंवा असं काहीतरीच वेगळं उत्तर देतात की हा सांगतो झाल्यावर वगैरे असं.
पण सांगितलंय की रिझल्ट लागलाय, पास आहे, सगळे विषय क्लिअर आहे, त्याच्यानं जरा एक समाधान आहे माझ्या मनाला नाही का. पण एक म्हणतात ना, स्वतः असं बघण्यात हातात रिझल्ट घेऊन किती मार्क पडले, काय कुठला विषय काय कसं, ती बघण्यात वेगळीच मजा आहे ना, म्हणून मला तो पाहिजे. आणि घरच्यांना काय सांगणार आता, मम्मीला मी असंच म्हणलं की मम्मी मी पास झाले, मम्मी काय म्हणेल कुठं आहे रिझल्ट म्हणल्यावर काय सांगायचं, होय मम्मी म्हणती मम्मी पण. त्यामुळे मी त्यांना आता उद्या फोन करते, तर रिझल्ट दिला त्यांनी की मी तो पण पोस्ट करणार आहे बरं का. त्यामुळे बेदलून मध्ये काय आहे रे सोन्या, काय आहे बेदलून मध्ये,
चल बेडरूम मध्ये, बेडरूम मध्ये चल.
काय आहे बेदलून मध्ये?
चल चल.
खुलची बरोबर आल्या.
हा चल.
तर बघा हे सुरू झालं आता, इकडं चल तिकडं चल तिकडं चल, एका जागेवर म्हणून बसत नाही पोरग, नुसतं मस्ती चालते हो का, हाय का. आय ग गप रे बाबा सोन्या, पडायचंय का तुला खाली? आहे बघा कसं मस्ती चालू आहे गाईज.
आणि तिथं बाहेर दाखव.
बाहेर दाखवू हा बाहेर बघा गाईज,
हा तिथे बी चालू आहे या.
जेसीबी पण चालू आहे गाईज. खाली चालू कसा दिसेल बरं, तिथं बाहेर दाखव म्हण, हाय का. नकट्या नाकाच्या पोरा, बस रे खाली बस रे. तर तो रिझल्ट लागला ना त्याचा पण मी vlog बनवणार आहे आणि रिझल्ट दाखवणार आहे बरं का मी तुम्हा सगळ्यांना. असं नाही की फक्त पास झाले म्हणून सांगायचं, दाखवणार आहे, पण लागला पाहिजे माझ्यापर्यंत तर आला पाहिजे रिझल्ट. ओ सोन्या आता सेकंड इयर चालू आहे, सेकंड इयर कधी होते असं झालंय. सेकंड इयरचे आता सहा महिने तर संपले, पण सेकंड इयर झाले की लगेच थर्ड इयर चालू. काय बघतोय रे, काय बघतोय रे तू असं मला काय बघतो
चल ना बेडरूम मध्ये, बेडरूम मध्ये,
काय काय ना, चल जाऊ. याचं काय गटुडा आहे की बेडरूम मध्ये, बेडरूम मध्ये बस ना उग इथं.
बेडरूम मध्ये,
काय गटुडा आहे तुझ्या बेडरूम मध्ये?
बेडरूम मध्ये, बेडरूम मध्ये, बेडरूम मध्ये चल,
गप रे. बेडरूम मध्ये, बेडरूम मध्ये.
बेडरूम मध्ये चल.
त्यांना सांग पहिले गाईज vlog ला कमेंट करा म्हणून.
बाय बाय, ब्लॉगला कमेंट करा म्हटलं बघ. चल
हा माझ्या दीदी आत्याचा vlog कसा आहे सांगा म्हणून.
माझ्या तिथे स्वतः बोलला का त्या सांगा.
हा मला लय नाद आहे म्हणून vlog बनवायचा.
चल मला लय थाई ब्लॉग बनवायचा.
vlog ला लाईक करा म्हणून लवकर.
ब्लॉगला लाईक करा लवकर.
मध्ये काय आहे बघतेच आता ह्याचं. चल रे चल उठ. तर हे बघा इथं असं ना खिडकीत बसण्यासाठी ह्याच्यासोबत ना मला बोलवलं ह्यानी. हे बघा असं खिडकीत हा गेम खेळायला नकट्या नाकाच्या पोरा.
गेम खेळायला लागलोय.
इथं असं ह्याच्या संग खिडकीत बसायला एकट्याला भीती वाटती, तर मला इथं खुर्चीवर बस म्हणलाय आणि स्वतः इथं खिडकीत बसलाय.
ती बाजू खायला.
खाली सगळं दिसतंय ना इथं बघायला. हे बघा असं इथं काय चालू आहे, तिथं जेसीबीचं काम चालू आहे. हे असं इथं त्याला छान वाटतंय, तर इथं त्याला बसण्यासाठी खास त्यांनी बोलवले. हा तर चला काय ना आता स्पेशल तर काहीच नव्हतं असं.
चल.
रिझल्ट लागल्यावर बघू आता एक दोन दिवसात विचारते, रिझल्टचं पण घेते. हो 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 हो, ए vlog vlog. हो हो.
तर कमेंट करून सांगा vlog कसा आहे. आणि काय चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सांग सोन्या,
लाईक करा,
सबस्क्राईब करा म्हणून.
सबस्क्राईब करा.
हा, सबस्क्राईब करा, पटकन करा आणि कमेंट करायला विसरू नका.
चल पटकन करा आणि कमेंट करायला विसरू नका.
सांग सांग. Bye guys, काळजी घ्या,
Bye guys, काळजी काळजी घ्या, कमेंट करा.
कमेंट करा. Bye bye.
Bye bye.
चला bye bye guys, bye bye.